हे जळाले.
हा, हे आमचं आम्हीच
जाणून बुजून जाळलेले आहेत.
हे काय
लावलेलं आहे.
हे जाणून बुजून आंब्याचं झाड आहे तिकडं खालच्या बाजूला, म्हणजे आम्हाला इथं साफसफाई करायची म्हणून तिथं पेटून दिलं आणि त्या आंब्याची झाडं जाळून टाकली त्यांनी. आणि तर असं त्याचं असं वागणूक आहे की बोलतात का तुला संध्याकाळी संध्याकाळी तुझी मर्डर करून टाकेल म्हणून, अशा धमक्या देतात ते.
आणि यांचं इथंच नाही, गावामध्ये पण आमच्या घर दोन्ही बाजूला, माझ्या यांचं घर समोर, माझं घर समोर आहे, तिथेही त्यांनी अशी आडवी नळी टाकून ठेवली आहे.
गावामध्ये पण यांचं अतिक्रमण आहे, गावामध्ये पण आम्हाला यांचा त्रास होतो.
मला आतमध्ये जायला एखादी अँब्युलन्स जर न्यायची असेल तर मला नेता येत नाही.
आम्ही फक्त
तिथेही आपण जाणारच आहोत आता. हा त्यांचा त्रास आहे आम्हाला.
आम्हाला आहे ना कसं वाटतं, आम्ही म्हणजे सामान्य प्रत्येक गोष्ट घेतात, आम्हाला वादविवाद नको नाही लागत, पण हे प्रत्येक गोष्ट वादविवादावरती हे लोक येतात आणि त्याचा यांनी गैरफायदा घेतला.
हा, आम्हाला वादविवाद नको आहेत.
पण आता आम्ही सरळ सरळ काय केलंय की आम्ही डायरेक्ट यांची FIR दाखल केली. FIR दाखल केल्यानंतर आम्ही सोमवारी सकाळी तलाठी कार्यालय त्यांचं आम्ही कंप्लेंट करणार, तलाठी कार्यालयात सर्कल ऑफिसला यांची कंप्लेंट करणार, तहसील एक लेटर देणार आणि पुण्याच्या डिव्हिजन कलेक्टर ऑफिसला एक लेटर देणार. यांच्यासाठी सरकारी जागेत
काय म्हणू सरकारी जागेत.
हा हा हा.
अतिक्रमण करून त्यांचा नागन आम्हाला त्रास आहे 72(2) गटासाठी.
पण आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता हे बाकी ठीक आहे, मी पाहिलं थोडक्यात तो 7/12 तो जर हेच गट असेल
विचारा ना सर. हो
हम्म.
तर हे ते अतिक्रमणच आहे,
हो 100%.
हो,
तुम्हाला त्रास देणं हे बी चुकीचं आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
परंतु आता मग तुम्ही काय याच्यावर ऍक्शन काय घेणार पुढे?
याच्यावरती ॲक्शन सरळ सरळ याच्यावरती ॲक्शन असे आहे, आम्ही सोमवारी तलाठी भाऊसाहेब सर पत्र देणार, तक्रार
हा ठीक आहे, तक्रार करणार काय सरकारी जमिनीमध्ये अतिक्रमण केले ठीक आहे, पण ही जमीन जेव्हा अक्वायर झाली त्याचे पैसे कोणी घेतले?
हम्म. हम्म.
तुम्ही
त्यांनी
ते
कोणी घेतले?
आम्ही नाही, आमचा संबंधच येत नाही ना.
नाही नाही, आम्ही ना आमचे आम्ही घेतले, आमच्या हिशाचे घेतले.
आम्ही घेतले, आमच्या हिशाचे घेतले
आम्ही आमच्या हिशाचे घेतले, त्यांनी त्यांच्या हिशाचे घेतले. 72 तर
तुमचा बी गट अक्वायर झालाय का?
नाही.
हो,
72 2 गुंठे आमचे फक्त एक वर आहे.
आमचे 2 गुंठे एक आहे, पण आमचे बाकीचे पण गट गेलेले आहेत ना. पण ते प्रत्येकाची खातीफोड वेगवेगळी आहे.
अहो मी बोलतोय ते समजतंय का तुम्हाला?
हा, बोला ना.
72चा एक हा यांचा आहे, खांडेंचा, काय नाव यांचं?
हो, जालिंदर कुंडली खांडे असे ते मला वाटतं 6 का 7 जण भाव आहेत ना रे ते.
तो 65 गुंठ सगळं अक्वायर आहे.
हा, सगळं ॲक्वायर आहे.
सगळं टोटल
72चा 2 हा तुमचा आहे.
हा आमचा आहे,
त्यापैकी किती क्षेत्र अक्वायर झाले?
फक्त 2 गुंठे.
2 गुंठ फक्त सरकारचं, बाकीचं ते 63 गुंठ तुमचं.
हो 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 हो, तो आमचाच आहे, बरोबर. उताराच आहे त्याचा, सातबारा आहे आपल्याकडे.
तुमच्याकडे पाठवलंय का?
पैसे कोणी कोणी घेतले?
पैसे ज्याच्या त्याच्या हिशाला जे आले त्यांनी घेतले.
2 गुंठ पुरतेच पैसे घेतले का तुम्ही?
हो, येस, 2 गुंठ्यापुरते, कारण पैसे सेपरेटच झाले ना
हो.
त्यांनी 65 गुंठ्याचे पूर्ण घेतलेले आहेत.
प्रत्येकाचे. त्यांनी 65 गुंठ्याचे पूर्ण घेतलेले आहेत.
65 गुंठ्याचे घेऊन आजही सांगतात आमचीच जमीन आहे, आम्हीच कसणार आहे, आम्हीच करतोय.
हा.
आणि ते 62 65 गुंठे जाऊन त्यांचं म्हणणं आहे की 63 गुंठ्यामध्ये आमची जमीन निघते म्हणून.
आता हे सगळं त्याचं अक्वायर झाल्यावर कसं काय निघाल?
आता
ठीक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पण घ्यायचा प्रयत्न करू आपण. अजून काय काय त्रास दिला जातो?
त्रास म्हणजे त्यांनी आज ना खूप अति केला सर. अति म्हणजे डायरेक्ट शिवाय
म्हणजे डायरेक्ट आयमाईवरती शिव्या देऊन मारामारी केली, काही कारण नसताना. मी त्यांना समजवत होतो तुम्ही हे करू नका म्हणून, पण त्यांनी ऐकलं नाही.
तर तुम्ही इथं असताना कसं काय?
नाही नाही, ते
नाही, मी नव्हतो इथं,
ते
पुण्याला होता,
मी राहायला पुण्याला आहे.
होते इथं.
भाऊ इथं असतो, भाऊजाई असते, माझी आई असते.
मी होतो, मी रिटायर झालोय.
माझी आई इथं असते, भावाचं भावजा असते, त्याची लहान लहान दोन मुलं असतात आणि नाना रिटायर झाले म्हणून ते गावाला आले इकडं. आणि सकाळी कळल्यामुळं भांडणं झाल्यानंतर मी मला बोललो, तू शांत बस, काही भांडणं वगैरे करू नको, मी येतपर्यंत.
तुम्ही आता हे प्रकरण कळलं म्हणून आलात,
मी आल्यानंतर जो प्रकार पाहिला, त्याच्या गळ्यातली 4 तोळ्याची चेन तोडली त्यांनी. 4 तोळ्यामध्ये अर्धा तोळ्याचं ते कड्या वगैरे हे होऊन झालं, ते एक नुकसान झालं. आंब्याचे झाडं पेटवून दिली तिकडं त्यांनी, फळझाडं आहेत ती फळझाडं पेटवून दिली. भावजाईला धक्काबुक्की केली, शिव्यागाळ्या केल्या आणि त्याला म्हणतो तो दिसत तुझं मर्डर करून टाकतो. मग आम्हाला यावंच लागलं ना इथपर्यंत. शुभम हांडे आणि जालिंदर पुंडलिक हांडे हे दोन माणसं,
पण तुम्हाला ऐकलं नाही,
नाही ना ऐकलं, सांगतो काय, दोघांनाही मी सारत होतो एका बाजूला, नाही ऐकलं त्यांनी, तरी तो शिवेच देत होता. आजच्या आज एक दिवसात मर्डर करून म्हणला.
काय धोका आहे तुम्हाला त्यांच्यापासून?
हो,
त्यांच्यापासून भरपूर आम्हाला धोका आहे आणि आम्ही रितसर त्याच्यावरती हे करणार आहे. आम्ही तुमच्या आता पोलिसांना आम्ही FIR दिलीच आहे आणि उद्यापासून आम्ही त्यांच्या कामालाच लागलो.
आहेत का ते घरी? हे घर त्यांचंच आहे ना?
त्यांचे भाऊ आहेत,
त्यांच्या भावाचं आहे, त्यांचे भाऊ येते,
ते भावांचं बी अतिक्रमण आहे का? दाखवता का तिकडे घर वगैरे?
सगळं तेच आहे ना.
सगळं बघा ना तुम्ही, हे सगळं
अहो कॅमेरा दाखवता का सर? सर कॅमेरा दाखव. रस्ता आहे तो पलीकडे पिंपळगाव
हो हो
तो रस्ता आहे, त्याच्यामध्ये डावा
जोगा मेन रोड,
हो हो हो
कालवा आहे.
डावा कालव्याच्या पलीकडून हा रस्ता पण एक वार म्हणजे असा इथं काहीच नाही राहिलं
हो हो, गव्हर्नमेंटचाच आता. नाही नाही नाही,
इथं आमचे 6 जण भाऊ आहेत. 6 जण भावामध्ये प्रत्येकाचे 6 एक एक हिस्सा आहे, 65 65 गुंठ्याचा प्रत्येकाचा. आता इथं 72चा 2 मध्ये 72चा 2,
म्हणजे 72चा 1, 72चा 2, 3.
हा 6 पर्यंत एका खाली एक आहे सख्खे भाऊ.
72चा 3, 72चा 4, 72चा 5 आणि 72चा 6, प्रत्येकाचे 65 65 गुंठ्याचे वाटणे आहेत.
आता हे 72 1 हे सोडलं तर यांचा खाली नाही ना.
हिस्साच नाही त्यांचा, संबंधच नाही राहिले त्यांचा, काही नावच नाही सातबाराला त्यांचं.
नाही,
मी तुम्हाला ऑनलाईन त्याची प्रत देतो, मी सातबारे काढलेले ते तुम्हाला प्रत पण देऊन टाकतो. त्यांचीच आहे, ते कसतात तरी त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये हे केले, त्यातलं आम्हाला बोलायचा काही संबंध नाही. पण मला सांगणार नाही, आजपर्यंत आमचा तुला काही त्रास आहे?
नाही आजपर्यंत नाही.
मी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीला काय केलं सहकार्यच करतो ना नेहमी.
हा,
मग आज जालिंदर राणा गेलं, चुकीचं गेलं का चांगलं गेलं?
मग आता केलं मग चुकीचं, आता काय करू मी आता?
बरं गेलं का नाही?
मी सांगते ना, मी राशन आणायला गेले, ते राशन घेऊन आले, मी स्वयंपाक सुद्धा केला नाही. तशी त्यांच्या मारामार झालं, मी शुभमला वडीत वडीत तिकडे.
बरं, शुभमनी पोरं घेतलं मारा, तुला तिथं माहिती आहे, जाता चेन तोडली आहे तुला माहिती आहे, बरोबर.
हा, मग हा माहिती.
काय काय केलं थांबा जरा, काय काय झालं इथं भांडण?
त्यांची ना आधी माय आधी झाली भांडणं, म्हणजे मी आले ना तर राशन घेऊन येते, त्यांची भांडणं चालली होती. म्हणलं इकडे कायची भांडणं झालं म्हणून मी शेती गेले, पण शेतून पळत पळत आले बाई, इथं कायची भांडणं झालं म्हणून यांचे खरं उचललं होतं, एवढं मी पाहिलं.
कोणी उचललं होतं?
शुभम उचललं, बाकी नाही कोणी.
काय केलं? मारलं का परत जाण?
नाही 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 मारलं नाही.
मारलं नाही. त्यांना लागलं कसं काय?
मारले तर मार, पाठीवर डोक्यात मारले.
मारलं मारलं तो.
हं? नाही, मग मी नाही पाहिलं ते, मी नाही पाहिलं फक्त
बरं, ही जमीन सरकारी आहे माहिती आहे का?
ही मला पण सांगायची ना, मी आमचं घरी यायचे, मग आम्हाला दिले वाटे, आम्ही राहतो इथे.
तुमचं घर कुठे? बर,
आम्हाला एवढं, मला एवढं सांगता पण यायचं नाही. काय म्हणते, बरोबर सांगते का नाही मी?
आमची.
चूक कोणाची? थांबा तुम्ही बोला.
हं?
चूक कोणाची आहे या वादात?
हं? चूक कोणाची आता? चुका आहे आता कोणची सांगू आता मी? इथं नव्हते तर मी सांगू काय?
चला.